खंडणी प्रकरणात गेल्या तेरा दिवसापासून पोलीस कोठडीत असलेल्या वाल्मिक कराड याला मंगळवारी कोर्टात हजर केले जाणार आहे. सीआयडीच्या अधिकाऱ्याकडून कोर्टात सादर केल्या जाणाऱ्या तपासाच्या पुढील मुद्द्यावर कराड यांच्या कोठडीतील मुक्काम थांबणार की लांबणार हे ठरणार आहे. सीआयडीच्या तपासात कराडवर आणखी कोणती संक्रांत येणार हे चौदा जानेवारीला स्पष्ट होईल. एकोणतीस नोव्हेंबरला मसाजोग येथील अवधा कंपनीच्या पवन ऊर्जा प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांना दोन कोटीची खंडणी मागितल्याप्रकरणी वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाला असून या गुन्ह्याचा तपास सीआयडीचे अधिकारी करत आहेत. वाल्मिक कराड याला मंगळवारी मकर संक्रांतीला न्यायालयात हजर करणार आहे. वाल्मिक कराड यांची खंडणी प्रकरणात सीआयडीच्या अधिकाऱ्याकडून गेल्या तेरा दिवसापासून दररोज दोन तास चौकशी केली जात आहे.